लाडक्या बहिणींसाठी बजेटमध्ये एकवीसशे रुपयांची तरतूद नाहीच, आता देवेंद्र फडणवीस म्हणतात. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेतील एकवीसशे रुपये वाढीबाबत अनेक शंका निर्माण झाल्या आहेत. सरकारने अर्थसंकल्पात या योजनेसाठी तरतूद न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजना सुरूच राहील आणि लवकरच एकवीसशे रुपये देण्याबाबत आश्वस्त केले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेद्वारे महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते देण्यात आले आहेत. सरकारने विधानसभा निवडणुकीत या लाडक्या बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये दिले जातील असे आश्वासन देण्यात आले होते. निवडणुकीत या लाडक्या बही बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये दिले जातील असे आश्वासन देण्यात आले होते. यानंतर महायुती सरकारने बहुमताने निवडून आले. त्यानंतर लाखो लाडकी बहीण बहिणी सरकारकडून एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे डोळे लावून बसले आहेत. मात्र त्यांची निराशा झाली आहे. कारण सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही तरतूद केलेली नाही. लाडकी बहीण डोळे लावून बसल्या आहेत. मात्र निराशा झाली आहे. कारण सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही तरतूद केलेली नाही. यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. त्यातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दलची एक महत्त्वाची माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेबद्दल कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत. त्यातच आता या मुद्द्यावरून विरोधकांनीही टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. आता मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर उत्तर दिले. जलयुक्त शिवार आणि नदीजोड प्रकल्प भर देण्यात आली. सरकारकडून सात लाख कोटीचा अर्थसंकल्प हा मांडण्यात आला आहे. देशातील जी डी पीत सात पॉईंट पाच टक्क्यांनी आपण वाढ वाढत आहे. आपले कर्ज वाढत असलं तरी कर्ज घेण्याची क्षमता देखील वाढली आहे. बॅलन्स ठेवून हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. जी एस टी कलेक्शनमध्ये साठ टक्के आपली वाढ झाली आहे. इतर राज्यापेक्षा आपले जी एस टी कलेक्शन जे जास्त आहे.
राज्यापेक्षा आपले जीएसटी कलेक्शन हे जास्त आहे. एआयचा वापर करून शेतीच्या खर्चात कमी करण्यासाठी होऊ शकतो. जलयुक्त शिवार आणि नदीजोड प्रकल्पाला भर देण्यात आलेली आहे. या अर्थसंकल्पाकडून आपण विकासाकडे जाऊ शकतो आणि रोजगाराची सं संधी मिळतील असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार? अजित पवारांनी आतापर्यंत अकरा वेळा अर्थसंकल्प मांडला. तेरा अर्थसंकल्पाचा आतापर्यंत रेकॉर्ड आहे. तो दादा या टर्ममध्ये मोडतील. आवश्यक तेवढी तरतूद केली आहे. एकवीसशे देण्यावर आमचं काम सुरू आहे. योजना सुरू ठेवण्यासाठी आर्थिक शिस्त ठेवणे गरजेचं आहे. मागच्या ट्रेंडच्यानुसार पैसे देण्यात आले आहेत. वाटेल तर पैसे वाढवता येतील. ऑक्टोबर आहे. एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा पंधराशे रुपये मिळणार आहेत. आम्ही घोषणा करू. पुढील महिन्यातून एकवीसशे रुपये मिळणार तसे मग देऊ. काही लपून घोषणा करणार लपून छपून घोषणा करणार नाही, अशी मोठी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसेच अजित पवारांनीही मी या शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही असे म्हटले आहे.